नमस्कार मित्र हो आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे कवी सुरेश भट यांची मी कुणाला कळलो नाही ही कविता मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही भेटला नाही कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही धन्यवाद